एक कोयती, एक कोयती, तिला धार ती काढायची काय, पण केवढी प्रक्रिया हो. हे बघा ना, त्या विस्तवात ती कोयती अशी कशी जाळायला ठेवली आहे चक्क, चांगली तावून सुलाखून निघते आहे. ही कोयती लोखंडी आहे आणि त्यामुळे मला वाटतं बहुतेक तिच्यावर अधिक प्रक्रिया करण्याची गरज आहे, कारण लोखंड हे गंजतं, खराब होतं आणि आमची समुद्रकिनारची हवा आणखीन खारी असल्यामुळे तिथे जास्त गंज चढतो. तर हे बिचारे घाव घालतायत आणि धार काढतायत. ह्या पद्धतीने धार काढता येते. बऱ्याच गोष्टी असतात, हळूहळू आता आपण बघणारच आहोत. वेगवेगळ्या बाजूने वेगवेगळ्या पद्धतीने घाव घातल्यानंतर एक कुठेतरी पातळी गाठली जाते. त्यावरचं जे काही खराब आवरण असतं ते दूर होतं. ते पुन्हा इलेक्ट्रिकच्या मदतीने असं वेल्डिंग पद्धतीचंही काम करावं लागतं. पुन्हा उजळून निघायला पाहिजे आणि म्हणून <clears throat> अधिक कष्ट. एक कोयती आणि तिला काढायची धार ही गोष्टसुद्धा केवढी लांब लचक होत जाते बघा.